मकर संक्रांतीच्या दिवशी एक धक्कादायक घटना घडली आहे. चंद्रपुरात पतंग पकडण्याच्या मोहात घराच्या स्लॅबवरून पडल्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. आनंद विठ्ठल वासाडे वयवर्ष 43 असे मृतकाचे नाव असून ते भानापेठ वार्ड येथे राहत होते. रविवारी सकाळी आनंद वासाडे घराच्या स्लॅबवर उभे होते. त्यावेळी एक पतंग कटलेली त्यांना दिसली. ती पतंग पकडण्यासाठी त्यांनी खाली उडी मारली. मात्र स्लॅबवरून तोल गेल्याने ते खाली पडले. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली. बेशुद्ध अवस्थेत त्यांना तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शंखनाद बातमीसाठी जितेंद्र माशारकर, चंद्रपूर.
चंद्रपूर हद्दीमध्ये, पोलीस स्टेशन शहर चंद्रपूर हद्दीमध्ये एका व्यक्तीचा स्लॅबवरून पडून मृत्यू झालेला आहे. तेव्हा आमची कळकळीची विनंती आहे की पतंगोत्सव मनवताना ह्या सगळ्या जबाबदारीने आपला उत्सव मनवायला पाहिजे, स्वतःच्या जीवाची पर्वा करायला पाहिजे. त्याचप्रमाणे पतंगोत्सव दरम्यान जो धागा वापरला जातो तो नायलॉन मांजा नको, त्याला कायद्याची बंदी आहे आणि कायद्याची बंदी असूनही कोणी जर नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवत असेल तर त्यासाठी विविध पथके महानगरपालिकेची तसंच पोलीस पथके कार्यरत आहेत. त्यांच्याविरुद्ध शासनाद्वारे कडक कारवाई करण्यात येईल. नायलॉन मांजामुळे जीवितहानी, पक्ष्यांची हानी, प्राण्यांची हानी, त्यांचे गळे कापणे, शरीराचा भाग कापणे अशा भयंकर घटना होत असतात. त्यामुळे आम्ही चंद्रपूर पोलीस दलातर्फे नागरिकांना विनंती करतो की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर टाळावा. तसेच पतंगोत्सव साजरा करताना आपल्या जीवाची पर्वा करून तो मनवावा आणि शांततेने मनवावा. पोलीस विभागातर्फे सर्व नागरिकांना ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.